अभी माल पहुंचे नहीं कल वाले तो कैसे डाउन हो गया थोड़ा?
अरे भैया, कल वाले नहीं, 4 दिन पहले के तो पहुंचे हैं।
4 दिन कल भी सही था ना फिर।
क्या क्या दिक्कत आ गई आगे पहुंचने के बाद क्या?
आगे क्लाइमेट सही नहीं है. गाड़ियाँ जो 10 गाड़ी की मंडी है वो पहुंच रही है, उसमें 30 गाड़ियाँ सब जगह.
वो देखो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 2 सप्टेंबर 2025, वार मंगळवार, सकाळ दुपारचे वाजले 3, 3:30 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, दोन लाईनींची आवक पूर्ण झाली. या टायमाला जवळपास 3 वाजून गेले आणि लाईन इथं पूर्ण झाले आहे. परंतु कालचा जो उठाव होता, कालच्या उठावापेक्षा आज थोडासा उठाव कमी. बाजारभावात काय बदल आहे ते व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. लोकल, गुवाहाटी आणि बांगलाचे काय रेट चालू आहे शाहूचे, तर जाणून घेऊ आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय रेट चालू आहे भाऊ आज?
गुवाहाटी चालू आहे 5 रुपयापर्यंत, बांगला आणि
तुम्ही सांगा.
लावा ना 500 रुपये.
500ची मंडी नाही ना आज माऊली, लावायला लागले.
मग किती
कितीची मंडी?
एक ठीक सांगा.
काय म्हणते आता सांगितलं मग 500 रुपये लावा.
400 लावा नाही, 421 लावा.
नाही
पलटी भाव, कॅश पेमेंट भीमाशंकराला.
कॅशची काय नाही, कॅशची काय गरज
काय गरज नाही, मागच्या वेळेस किती लोकांचे पैसे पडेल सांगा.
दिले ना मग पैसे दिले ना परत.
70% दिले ना वर्षभर वापरून.
70% कोण म्हणतो मला 70% दिले?
आमचे वडणेवाले 70% भेटले.
ते आता त्यांना दिले असते हो, आम्हाला तर भेटले पुरे हो.
बरोबर.
तुमची काय इच्छा शेवट?
शेवट शेवट लावा 471.
400 400 पर्यंत.
नाही
मग 411ला इथे, 400 बोलायचं.
कालची मंडी 550 होती.
471 लावा शेवट.
31 पा पलटी भाव. 10-5 रुपये अंग सांगा होतील गाड्यावर जाऊन माल चांगला निघाला तर काही जास्त काहीच नाही.
एवढा काही फरक नाही पडणार, एका दिवसात 100 रुपयाचा फरक नाही पडणार हो.
5 आणि 50 नाही, 5 आणि 50 रुपये नाही एवढा होते आपण, त्याला माहिती आहे आपलं काम.
तो नाही वा विषय काही.
पुढे जा पाच तीनच पान आहे.
मग पुढे
तीनच पान आहे का?
हो, तेच तेच तीनच पान आहे.
पावसाला ती पळस निघताना तसा निघत
प्रथम
मी गण म्हणशील कोणी साबण
होता ना.
कुठे घेते आता 5-10 रुपये उडवायचे.
लावत नाही, सगळे जे काय तेच करीत बरोबर.
आपण सवय लावली,
नाही आपण कसं काय म्हणते ना.
हा ना, इथं बोलायला 10 5 आहे, ते जाऊन 50 100ला आहे.
मग शेतकऱ्यांनी सवय लावली. व्यापाऱ्याचं काही दोष नाही, व्यापाऱ्याचं काही दोष नाही.
पण मग आजची काय मंडी परिस्थिती का बरं लगेच असं थोडंफार पुढं समोर?
तिकडं पाऊस
कुठं पाऊस आहे?
दिल्लीत अरे सकाळी पाऊस आहे.
कधी पाऊस झाला दिल्ली? हो, काय बोला दिल्ली
दाखवू व्हिडिओ सकाळचं, व्हिडिओ दाखवू. हाय त्या भावात द्याल, हाय त्या भावात द्याल का?
काय सांगा तर राव, काय मला पाऊस आहे पाहिजे, मला द्यायचं की नाही?
मी सांगितलं त्या भावात नको तो पाऊस मला
का हा,
पाऊस आहे नका का?
खोटं बोलून काय भेटणार आहे?
अहो काय लगेच 150 रुपये मंडी कमी झाली तुमची. काल 600 मग खाली झालं 550, 600 नाही, आणि मग झालं खाली.
काही 600 नाही, 550, 600, 600 नाही आलं, 600, 600 काही नाही आलं माऊली.
मग आज तुम्ही 400 झाले 150 कमी,
550, 5.5,
550 400 मागू राहिले, म्हणजे 150 रुपये कमी जागेवर.
600 नाही, नाही 550 नाही खाली झाले,
बरं बरं.
मग 150 रुपये रात्री 150 कमी झाले रेट लगेच.
550 नाही खाली
550 काय 571 81 खाली होईल.
मग खाली झाले काल.
झाले झाले.
मग
600 नाही झाले, 500
काय बोला त्या, आम्ही
हा मग
550 नाही खाली झाले.
रोज मार्केटलाच येणार.
621च्या पावत्या होत्या एक एसजीच्या.
हे दिसते ना
मग वाट्यावर खाली
100% खाली झाली म्हणजे.
हा, तुम्ही इकडे.
तोच सांगेल याजीचा किस्सा.
काय?
कुठला माल दादा? लोखंडेवाडी. किती लावला? SG.
खाली व्हायचं
लोकल.
तरी 10-20 खाली होतील का भाव? चमक आहे बरं का माल.
खाली झाल्यावर इथं मला भेटायला ये.
पाय बरं का.
471.
घेऊन जाईल मी तिथं.
जर नाही व्हिडिओ घेऊन जाय.
471 लोकलला का?
471 लोकल.
लोकलला का गुवाहाटीला?
लोकल लोकल वाचते का नाही लोकल?
बर, लोकलला लावली बरं.
जर जाय.
आता कॅमेरामॅन घेऊन जातो.
कॅमेरामॅन घेऊन जाय. 2 नंबर गेट समोर पहिलाच गाडी यायची जाय.
471.
कोणीचं वक्कल आहे. टप्प्यात खाली कर वय. रोख पेमेंट 4 दिवसांनी आडती मध्ये जाय.
हा, ते तर राहतच मला माहिती.
चला.
वाकी वाकी कुठं आली?
लासलगाव और मनमाड के बीच में.
ठीक आहे. एक्सपोर्टला दिला का? काय काय रेट लावला?
561, 51.
पावती दिली. ठीक आहे. 561 51ची पावती आहे. तिकडे जाऊन परत थोडंफार इकडं तिकडं. ठीक आहे. अरे माने ना 108.
450, 450, 475 पर्यंत.
सर लोकलला का? दिला नाही मग अजून?
द्यायला आता जर कालचं जर 600 रुपयाचं मार्केट 150 रुपयानं आज तुम्ही राहिले म्हणतो.
5.5, 5.75 होतं काल. ठीक आहे. कुठले आपण?
कुठं?
व्हरायटी कोणती?
अरे मान.
अरे माने दोन्ही पण. कसं काय प्लॉट, कसं काय तिकडे सध्या?
प्लॉट चांगले आहे.
चांगली प्लॉट आहे अजून. आणि नंतरच्या लागवडी या सप्टेंबरमध्ये चालू होणार आहे.
नंतरच्या अजून त्या 15 3 वार चालू होती ते.
हा ना, म्हणजे सप्टेंबर एंडिंगला चालू होतील जवळपास. ठीक आहे. प्लॉटच्या आता हे कसं काय, म्हणजे निम्म्यात आले का कुठे आता चालू झाले?
निम्म्यामध्ये.
निम्म्यामध्ये प्लॉट. बरं, ठीक आहे, चालेल. धन्यवाद. दीक्षी काय भाव मागितलं?
आता सर.
इतक्यात आले का?
के बाद आएगा.
हा, चांदवड चिंचोला.
चिंचोल्याचा.
माल जाधव, सुभाष जाधव तर माल.
किती लावले?
कंटिन्यू.
411 मध्ये.
90 कॅरेट, 411 रुपये.
कॅश पेमेंट भीमाशंकराला.
बरं, कॅश.
ते पैसे नका 500 रुपयाला येतो.
तुम्ही किती सांगितले?
तुम्हाला 450.
500 रुपयाला येतो, 6 महिने पैसे चालेल का ते? नाही नाही म्हणे. ते म्हणते महिन्याने, म्हणलं महिन्याने.
नका हो, जाऊ द्या, कष्टाचं पीक किती का हो?
मी शेतकरी भाऊ, माझ्या 2.5 बिघे टमाटर चालवायचे, आत्ताच बांधून राहिलो.
तरी पण.
लोकांनी तुमची चालूच व्हायला नाही की एकाची.
नाही.
प्रत्येक जण म्हणतो मी 5 बिघे लावेल.
नाही, मी 2.5 एकर आहे. मी 108 लावेल.
होतील चालू, त्यांचे तेजी आल्यावर चालू होईल.
हा, मी दसऱ्यानंतर जिंकणार आहे, मी घाबरू नका. दसऱ्यानंतर 1000 रुपये कॅरेट.
ठीक आहे, चालेल चालेल.
सांगता नाही येणार मला.
मालक तिकडे जाईल का? कुठला माल आहे?
हिंगणवेढा.
हिंगणवेडा. बर. चांदवड काय भाव मागितलं? इतक्यात आली का? व्हरायटी कोणती?
अरे मग मागचा काय भाव दिला तो कुठं काल परवा? 501 रुपये. ठीक.
450 भाव लाव मायाला.
अहो दादा, मीडियम माल आहे तुमचा.
खरंच नाही.
हा, मोठे माल चालले 400, 425 रुपये.
मोठ काल माल साफ आहे ना, माल साफ आहे.
आपला माल मीडियम आहे.
मीडियमला लावले किती ते सांगा.
हा, 371 रुपये लावले गुजरात पलटीला. दादाला काम माहिती आहे, आपल्याकडे कमी नाही होती तरी दादा तुम्ही असे करते.
मीडियम माल.
मग
कुठले दादा?
दारंगावी.
धारणगावचे.
धारणगावचे, रोहित धारणगावचे दादा.
काय तुम्हाला एका दिवसात काय होऊन जातं असं नेमकं?
काय मार्केट आहे करण भाऊ, कालचं होतं तेच कळा ना गणित.
हो का? कालचं मार्केट काय चालू आहे ते?
काल काय भाव घेतले, आज काय भाव घेऊ राहिलो तेच आम्हाला कळा ना. मार्केटात स्टेबल राहू नाही राहिलं ना.
स्टेबल कधी होईल मग?
आता व्हायला पाहिजे ना, स्टेबल झाल्यावर चांगलं राहतं ना. त्या शेतकरी घाटत नाही जाते ना, आम्ही घाटत नाही जाते. ते जी मंदी झाल्यावर त्यांचा पण हे होतं ना.
बरं द्या लावून त्यांना व्यवस्थित जाऊ द्या.
लावले करण भाऊ, माल बघा ना तसं आहे. किती झालं तुझ्या भाऊ?
31 जाळे.
जा एमकेला खाली करा. तुम्हाला एमकेच काम माहिती आहे, तुम्ही खाली करेल.
हो, 21 न लावून गेले तुम्ही, आज काय करता का?
दादा दीड जाऊन कमी करायचे नाही ना आपल्याला. आपण कमी केले का तुमचे कधी सांगा बरं.
नाही, कमी नाही केले पण मग
मग तुम्हीच मला नेहमी म्हणते ना, तू नाद करतो नाद करतो, मग तुम्हाला तेच म्हणतो, नाद करतो आणि रोहित दादा बोलतो, हे तुम्हाला माहिती आहे. माझा नंबर बी आहे तुमच्याकडे.
सगळं बरोबर आहे.
मग मग आपला
एकच वादन रोहित दादा पण.
खाली करा जाऊ द्या रोहित दादा.
नंबर माहिती आहे ना, 9817 डायरेक्ट गाळ्यावर उतरा जाऊ.
किती लावले?
400 रुपये, 401 रुपये।
401 रुपये. का बरं कालचं ना आजचा एवढा फरक काय
नहीं फर्क है भैया, आगे डाउन होके बिक रहा है भैया, उसी हिसाब से लेंगे ना।
कल के माल अभी पहुंची भी नहीं मंडी में, वहां जाके
फिर अभी पहुंचे नहीं है, उससे पहले
झाले रिवर्स.
और इधर आज ही दिन तुरंत रिवर्स हो गया.
महंगे माल पहुंचे हैं, उनमें गांड फट गई पूरी। अब क्या करें भैया?
काय के गान फट गए क्या नहीं.
फिर
कल के माल अभी रास्ते में ही है, पहुंचे भी नहीं है.
रास्ते में है तो वो तो और ज्यादा मुसीबत डालेंगे, कल वाले तो मुसीबत पूरी डालेंगे मेरे भाई।
हाँ? कल के 500 वाले माल अभी पहुंचे भी नहीं, रास्ते में है और आज बोल रहे कि तुरंत रिवर्स हो गया.
आज लगेच 400.
तुरंत रिवर्स हो गया, शाम को ही 400 रुपये हो गई, 350 400 रुपये हो गई।
नहीं नहीं,
बोलो परिस्थिति ये है, माल बिक नहीं रहे आगे।
काय की परिस्थिती, काय के बिक नहीं रहे.
फिर बोल 11 रुपये कर दूं क्या? फिर क्या जाएगा फाइनल?
475 लगा दो, चला जाएगा.
11 रुपये होता है तो बोल, हाँ? 21 रुपये जाएगा,
4.5 लगा दो, चला जाएगा. चलो नहीं,
21 रुपये, 450 एक गुवाहाटी वाले ले रहे हैं मेरे से।
गुवाहाटी माल ही वैसा है, गुवाहाटी भी
फिर देख ले, 421 रुपये होता है तो बोल, हर जगह डाउन है भैया।
सब जगह दौड़ेगा.
अभी माल पहुंचे नहीं कल वाले तो कैसे डाउन हो गया तुरंत.
अरे भैया कल वाले नहीं, 4 दिन पहले के तो पहुंचे हैं।
4 दिन कल
क्या क्या दिक्कत आ
फिर
भी टाइट था ना, फिर
गई आगे पहुंचने के बाद?
आगे क्लाइमेट सही नहीं है, गाड़ियां जो 10 गाड़ी की मंडी है वो पहुंच रही है, उसमें 30 गाड़ियां सब जगह से।
क्या वो देखो उन्होंने दिल्ली का मार्केट देख लिया आज का.
फिर क्या देखा है, क्या देखा है?
बोलो
600 रुपये, 500 रुपये, क्या देखा है दिल्ली का बाजार?
क्या दिल्ली का 900 950 रुपये जाली बिक रहा है उधर.
हाँ, 900 रुपये में 800 रुपये इधर ही बिल्टी लेगा।
सुबह का ही वीडियो है.
अरे मेरी रास्ते में गाड़ियां हैं, 800 रुपये में तेरे को बिल्टी इधर ही देता हूँ। बोल चल, 900 रुपये में 100 रुपये से तू कमा ले भैया, और क्या बोलूं बोल।
और उधर हर रोज का 25 गाड़ी का उधर टारगेट होता है.
लगा दो 4.5 लगा दो, चलो 4.5 लगा दो, चलो जाता है आज.
21 रुपये, 21 रुपये होता है तो देख। नहीं भैया, इससे ऊपर नहीं चलेगा, देख ले।
गया हमारे यूट्यूब चैनल में तो बहुत बढ़िया आदमी था.
कितनी जाली है वो?
110.
110. ये कितने का है?
ये 50.
होता है तो देख ले, बाकी 400 रुपये में देगा थोड़ी बड़ी।
425, 425.
ले बोनी कर, देख ले, बोनी कर रहा हूँ तेरे से। रुकेगा तो 400 रुपये में देगा ये।
देखते हैं अभी क्या क्या.
हाँ, बोनी के टाइम बोल दिया तेरे को।
दिला.
कोकणगाव आहे का कोणी बी?
बर, किती दिला?
561 रुपये एक्सपोर्ट.
AFC. बरं, 561 रुपये. माल चांगला आहे. तिकडे जाऊन काय होईल ते होईल आता. का हो सेट, किती होते?
शेतनी त्याच्यामुळे काय.
नाही, नाही, करणलाच घेऊन जाऊ तिकडे.
कुठला माल आहे हा? चांदवड नारायणगाव. भाऊ किती, तुम्ही किती सांगितले होते?
आम्ही सांगितले 600.
त्यांनी लावले किती? 450 रुपये. अरे मानच आहे ना. कुठला माल आहे? कुठला आहे माल? माल कुठला आपला?
युवर गाड्याचा आहे ना.
हिवरखेड्याचा. काय भाव मागितला आज?
450 रुपये मागू राहिले.
450. तुम्ही किती सांगितले आज?
550.
550 रुपये. काय परिस्थिती वाटते आजची मार्केट?
काय आत्ता जितक्यात आलं त्यातून काही लक्षात आहे ना, पण कालचे मार्केट तर बरं होतं.
काल 5-5.5 रुपयेपर्यंत.
5 5.5 जात होतं.
ठीक. आजचं 450 मागितली म्हणजे.
461 गेले होते त्यांनी, आम्ही 525 शेवट सांगितले.
हां हां ना. व्हरायटी कोणती आपली आणि किती म्हणजे साधारणतः किती कुठे चालू आहे आता तिकडे?
अरे म्हणे आता हा चौथा पुढा आहे.
चौथे कुठे चालू? नंतरचे काही प्लॉट आहे का परत?
नाही, नंतर बिलकुल लागवडच नाही आमच्याकडे.
लागवडीच नाही म्हणजे चालू होणार लागवडीच नाही नंतर.
नाही, लावेलच नाही तर काय आहे लागवड.
हा येस, लागवडी बऱ्यापैकी चालू. ठीक आहे, चालेल चालेल. या कसं काय लागवडी म्हणजे प्लॉट कसं काय आता सर?
काही नाही, हे जवळपास पावसाने भरपूर यांचा इफेक्ट झाला आहे.
हा ना.
पत्ती गळू राहील त्यांच्याकडे.
ठीक आहे, अजून साधारणतः 15-20 दिवस चालतील.
15-20 दिवस चालतील.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद.
400 रुपये आता.
400 रुपये का? मीडियम माल आहे का आपला?
मीडियम माल आहे.
ठीक आहे. कुठले काका?
वाघदरेडी.
वाघदरडीचे. किती दिवसापासून चालू आहे आपला प्लॉट?
आता 15 रुपये.
15 कुठं आहे म्हणजे तुम्ही 900-800 घेतला असेल भाव थोडा.
हा, 700, 800, 900. बरं बरं.
ठीक आहे. प्लॉट आता कसं काय तिकडं?
आता नाही, प्लॉट खराबच आहे.
आवरत आले का आता? आणि नंतरच्या लागवडी तुमच्याकडं
नंतरची लागवड आहे आमच्याकडे चांदवड तालुक्यात काही नाही.
काहीच नाही आता, म्हणजे थोड्याफार तुरळक प्रमाणात.
हा, तुरळक प्रमाण याची.
ठीक आहे, या महिन्यात चालू होणार कमी.
या महिन्यात चालू होणार, पण तुरळक प्रमाण.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारची आत्ताची मंडी परिस्थिती आहे. मंडी परिस्थिती आपण बघितली. लोकल माल चालू आहे मित्रांनो, 400 ते 450 रुपयेपर्यंत मागणी आहे लोकल मालाला. 550 रुपयेपर्यंत पावत्या एक्सपोर्टच्या देत आहे बांगलाच्या. आणि 471 81, 471 81 ज्या आहे त्या गुवाहाटीच्या पावत्या चालू आहे मित्रांनो मंडीमध्ये. बघूया अजून काय परिस्थिती आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. लाईक खूप कमी आता. दररोजचे आपण बाजारभाव अपडेट देत राहतो, त्याच्यामुळे आपल्या farmassetला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.